सर, हे सगळे काय प्रकार आहेत? म्हणजे हे आम्हाला कळलं पाहिजे. आम्हाला बेसिक काय काय माहिती असतं, जसं शिवलिंग आहे, यंत्र आहे, पायराईट्स आहेत, पण ह्या सगळ्या काही वेगवेगळ्या गोष्टी दिसत आहेत आम्हाला, ह्या काय आहेत नक्की?
आता एक फार महत्त्वाचा मुद्दा मला सांगावासा वाटेल आपल्या सगळ्या दर्शकांना की बऱ्याचशा वस्तू आपल्याला हल्ली मिळतात रीलच्या माध्यमातून, पण त्या सगळ्याच घेण्याची काही गरज नसते. म्हणजे जर माझं डोकं दुखते तर मला ॲनेसिन घेतलं पाहिजे, सर्दी झाली तर मला आणखीन ती त्याचीच गोळी घ्यायला पाहिजे. तर उठसूट आपलं सगळंच घेत बसण्याची पद्धत पहिली चुकीची. काही ठराविक गोष्टी तुम्हाला वास्तूमध्ये असायला हव्यात, जसं की हा जो प्रकार आहे याला आपण कीर्तिमुख म्हणतो. आता कीर्तिमुखामध्ये हा नाग आहे, हे कीर्तिमुख आहे, इथे गणपती आहे. हे घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला लावायचे. मग तुमचा दरवाजा कुठल्या का दिशेला असेना, पण साऊथ फेस कीर्तिमुख.
बर. कीर्तिमुख.
कीर्तिमुख तर या कीर्तिमुखाला तुझं बघशील तर सगळ्या दक्षिण भारतामध्ये तुला सगळ्या मुख्य दरवाजांवर हे आपल्याला पाहायला मिळतं. तर कीर्तिमुख याचा अर्थ असा आहे की एक तर ते तुमचं अपकीर्ती थांबवतं, दुसरी गोष्ट हे शंकरापासून निर्माण झालेलं महाभूत आहे. ह्याने स्वतःलाच खात खात शेवटी इथपर्यंत ते राहिलेलं आहे.
अच्छा.
त्यामुळं तुमचे जे काही स्वतःला खातं म्हणजे स्वतःतले दुर्गुण खातं येते आणि अशा पद्धतीने त्याचं प्रतीक हे नाग आणि गणपती म्हणून आपण हे मुख्य दरवाजावरती लावायचे. याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही तुमच्या घरामध्ये येणार नाही.
अच्छा, म्हणजे साऊथच्या घरात असं राक्षसी रूपी चित्र जे दिसतं ते कीर्तिमुख आहे.
ते हेच, ते हेच, ते कीर्तिमुख आहे, फक्त ते वेगळ्या रूपात मांडले.
बरं बरं बरं. ओ. हां.
त्याच्याबरोबर ही रुद्राक्षाच्या माळेचं तोरण आहे, 108 मण्यांचं पंचमुखी रुद्राक्ष.
हां.
याच्यामध्ये हा जो काळा दिसतो हा नजर बट्टू म्हणतात त्याला, तुम्हाला नजर लागू नये म्हणून.
हं.
त्याच्यानंतर हे श्रीयंत्र आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये आम्ही हे ठेवा असं सांगतो.
हं.
श्रीयंत्रामध्ये हे गजा आहेत, त्याच्यानंतर त्याच्यात पण हत्तीची सोंड वर पाहिजे का खाली पाहिजे असे प्रवाद आहेत. हत्तीची सोंड काय तो विषय नाही, तुमच्या घरामध्ये पाहिजे.
हं.
गणेशद्वार आहे, लक्ष्मीद्वार आहे, हे तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला जर पश्चिम दरवाजा असेल तर लावू शकता, पूर्व दरवाजा आग्नेय दरवाजा असेल तर गणेशद्वार लावू शकता.
हं.
काही नाही तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही कीर्तिमुख.
कीर्तिमुख. आणि हे काय आहे सर?
हे क्रिस्टल आहेत, याच्यामध्ये हे सगळे नॅचरल दगड आहेत. हे हा पन्ना आहे, त्याच्यानंतर हा क्रिस्टल आहे, हा लेपीज लाजुली आहे, त्याच्यानंतर हा ॲमॅथिस्ट आहे.
हं. मेथिस्ट आहे. हां.
साधारणपणे 1000पेक्षा जास्ती बीड्स म्हणजे तुकडे हे जे कच्चे पडतात त्याच्यापासून हे झाड बनवलं जातं. हे औदुंबराचं खोड आहे, औदुंबराची फांदी आहे, त्याच्यापासून हे बनवलं जातं.
हं. हं.
सगळ्या प्रकारची ऊर्जा शोषित करण्याचं काम हे करतं आणि नकारात्मक ऊर्जा वास्तूतली नष्ट करतं, कारण याच्यामध्ये नवग्रहांचे रंग इन्क्लुडेड आहेत.
ओ.
आता ज्या मुलांना अभ्यासामध्ये कमीपणा वाटतो, त्रास वाटतो, तर त्यांनी अशा प्रकारचा क्रिस्टल बॉल त्यांच्या अभ्यासाच्या जागी टाकावे, किंवा ही जी मूर्ती आहे सरस्वतीची मूर्ती, तर ही ठेवू शकता.
सरस्वतीची. हां.
ज्यांना धन कमी वाटते ते मंडळी अशा पद्धतीने पायराईट त्यांच्या पैशाच्या कपाटात ठेवू शकतात.
पायराईट.
त्याचबरोबर हा कुबेरही आहे, हाही तुम्ही तुमच्या पैशाच्या कपाटात उत्तरेला तोंड करून ठेवू शकता. हे धनाकर्षक गोष्टी सांगितल्या. हे जे ते पिरॅमिड्स आहेत, तुमच्या वास्तूतले दोष दूर करण्यासाठी लोखंडाचा पिरॅमिड हा नैऋत्य कोपऱ्याला बॅलन्स करण्यासाठी, गोल्डन पिरॅमिड ईशान्येसाठी, असे वेगवेगळे आहेत.
आणि हे हां.
ही वास्तुमंजुषा आहे, सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर करण्यासाठीचा वापर केला जातो. अर्थात हे मार्गदर्शन थ्रूच वापरणं गरजेचं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर हा जो आहे हा आपण ज्याला एव्हिल आय असं म्हटलं जातं, किंवा ह्याच्यामध्ये तुम्हाला नजर लागू नये म्हणून पंचमुखी शिवाचं तत्व आहे, शिवाचा अक्ष आहे, डोळा आहे, आणि म्हणून हे आपण दरवाजातनं आत आलेल्या समोर तुमच्या असणं गरजेचं आहे.
एव्हिल्स आहे. हां. हं. गरजेचं. आणि सर हे काय आहे?
तो तुम्हाला त्याला इंद्रवज्र असं म्हणतात. बौद्धिझममध्ये याचा खूप वापर केला जातो. जे बुद्ध साधू असतात लामा, ते त्यांच्या हातात घेऊन किंवा वास्तूमधली नकारात्मक थोडक्यात निगेटिव्हिटी किंवा सैतानी शक्ती दूर करण्याचं काम हा करतो.
हं.
इकडे सुद्धा तुम्ही बघाल तर मीन राशी करता हे मासा आहे, तुमच्या राशीचं प्रतीक म्हणून.
हं. हं.
कोयऱ्या आहेत, मत्स्य आरती आहे, नाग आरती आहे.
हं.
हे आपल्या तिरुपती बालाजीचं आहे.
बालाजीचं.
ज्यांची सिंह राशी त्यांच्यासाठी हे खूप माणिक कपाळी असलेला सूर्यपूर्व भिंतीला लावायचा आहे.
सूर्य.
वेगवेगळे पिरॅमिड्स आहेत. ते गोमती चक्र आहे, गोमती चक्राचं झाड सुद्धा सकारात्मक मानलं गेलं.
हां.
हे आपले स्प्रे आहेत सगळे की जे वातावरणामध्ये तुमचा आनंद निर्माण करतात. इकडे बघशील तर इकडे दरवाजाला लावायच्या कड्या आहेत, नागकडी आहे, गजकडी आहे, षष्टदीप आहे. हे सकारात्मक. आणि मग आमचे प्रोडक्ट्स आहेत. आता हल्ली बघतोय की तो लोक म्हणतात की उदबत्तीला काडी जळणारी नसावी, म्हणजे काडी नसावी, काडीमधनं काही कार्बन मोनॉक्साईड वगैरे सुट, तर आम्ही ह्या ज्या उदबत्त्या केल्या आहेत ह्या काडी विरहित आहेत, म्हणजे
बरं. हां. पूर्ण अख्खच्या अख्खं अशी बांबू विरहित.
बांबू विरहित आहेत. त्यामुळं तुला वास पण आला असेल लगेच त्याचा.
अप्रतिम.
नॅचरल पद्धतीने बनवले, ज्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची हानी होत नाही.
पण जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टींमुळे घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होणं हे फार गरजेचं आहे.
हां, येस, हेतू तोच आहे त्याच्या.
आता जसं उदाहरणार्थ मी घरात कामानिमित्त घराबाहेर असते, तर मी खरंच हा स्प्रे वापरला आणि आपण देव मानतो न मानतो ह्याच्या पलीकडे त्या घरात एक छान आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, हे जास्त महत्त्वाचं आहे असं.
हो. साधी गोष्ट. हां, याला आपण ॲरोमा थेरपी असं म्हणतो.
हं.
आता तू जलथेरपी पाहिलं असेल की आपण पाणी तीर्थ घेतो आणि पितो, जठारी धारे आम्ही म्हणून.
हं.
ते पाणी असं गटागटा पित नाही आपण, ते एवढंच पितो की जे इथपर्यंत पोहोचेल.
हं.
तर हे आमच्या पूर्वजांनी पूर्वापार सांगितलं होतं. मग आता ते डिमेथो म्हणून जपानचे एक वैज्ञानिक आहेत, त्यांनी असं सिद्ध केलं की पाण्याला मेमरी असते. आणि म्हणून तुला एक वस्तू दाखवतो की तशा प्रकारचं पाण्याची मेमरी स्ट्रॉंग करून तुमच्या शरीरामध्ये ते पाणी उतरवण्यासाठी अशा प्रकारच्या ह्या क्रिस्टल जलस्मृती म्हणतो आम्ही याला.
हं. बरं.
हा क्रिस्टल आहे, ज्यांना बुद्धिवर्धन हवं आहे, ह्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचे रात्रभर.
हं.
आणि त्याला Positive अफर्मेशन द्यायच्यात, जे Positive तुम्हाला जे वाटतं, आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते पाणी पिऊन टाकायचं.
हे पण आणि हे बरं.
मिनरल्स आहेत ते त्याच्यामध्ये, हे मिनरल्स आहेत, नॅचरल मिनरल्स आहेत सगळे.
बरं, बरं. ओ.
ही नाजूक आहे थोडी बाटली आणि तुम्ही दोन्ही बाजूनी उघडू शकता. याच्यात पाणी भरून रात्रभर, जलस्मृती म्हणतो आम्ही याला.
हं. बरं.
म्हणजे पाण्याला मॉलिक्युल्स असतात, तुम्ही जर सकारात्मक त्याला आदेश दिला, म्हणून तर तीर्थाला पॉझिटिव्हिटी टाकलेली असते ना.
हं.
धन यश सुख समृद्धी संपत्ती संतती कीर्ती यश प्राप्त्यार्थे तीर्थ प्राशयामी म्हणून ते, म्हणजे त्याच्यावरती तो अफर्मेट केलं जातं की ह्या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या पाहिजेत. त्याच्यात कापूर असतो, तुळस असते, त्याच्यामध्ये ते तांब्याचं भांडं असतं. तर ही क्रिस्टल जलस्मृती म्हणून पण वापरली जाते. आता खूप आधुनिक पद्धतीने हे आलेलं आहे, पण आमच्याकडे पूर्वापार 6000 वर्षांपूर्वी तीर्थ देण्याची पद्धत होती.
सांगितलेलं आहे.
हळदी कुंकू सुद्धा लावलं जातं कपाळाला.
बरोबर.
मी तुला दाखवतो पलीकडे हे जे हळदी कुंकू आहे, इथे ही कुंकरी नावाची एक वनस्पती असते, त्याच्यापासून हे बनवलेलं असतं, त्याच्यात हळदीपासून बनवलेलं असतं.
बरं.
मग तू जरी वास जरी घेतला याचा तरी तुला हळदीचा असा वास येतो, नॅचरल आहे.
हं.
कपाळाला लावलेला असा डाग पडत नाही. हळद तर ओरिजिनल आहे. त्याच्यानंतर भीमसेनी कापूर हा ओरिजिनल कापूर आहे.
बरोबर. हं.
अर्थात कापूर हा 100% कधीच नसतो कुठल्या ह्याच्यात, पण भीमसेनी कापूर हा 90-95% असतो, असं आहे.
हं. बरं.
त्याच्यामुळे हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण ठेवल्यात यासाठी की बाबा बाहेर ज्या चुकीच्या पद्धतीने मिळतात, चांगल्या मिळत नाही, डुप्लिकेट मिळतात, तर आपल्याकडे ह्या सगळ्या ओरिजिनल आहेत. सप्तसमिधा 7 वारांना लावायची उदबत्ती, यज्ञाचं फळ देणारी यज्ञ आनंदम गाईच्या शेणापासून बनवली, बरोबर.
बरोबर. हो, अगदी. मी ती वापरते. मला तुम्ही गेल्यावेळेला दिली होती.
आणि हे स्प्रे जे आहेत की हल्ली लोकांच्या कामजीवनामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, तर ते कामाक्ष म्हणून एक तुम्ही स्प्रे करू शकता बेडरूममध्ये. ऐश्वर प्राप्तीसाठी घरामध्ये ऐश्वर स्प्रे. हे जे तू म्हटलीस ना की मी जरी बाहेर गेले तरी हे वास माझ्या पडद्यांमध्ये आहेत, आणि चांगल्या वासाकडे चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट होतात.
करेक्ट.
उंदीर मेले तर तू तिथं 10 तास बसून दाखव मला, पण चांगला वास असेल, तुमचं हॉटेल ॲम्बियन्स चांगला असेल, सुवासिक असेल, तर तुम्ही तिथं बसता, तुमचं मन रमतं.
नक्कीच नाही.
हीच थेरपी, याला आपण ॲरोमा थेरपी म्हणतो. त्याचा वापर करून हे नॅचरल बेसमध्ये आपण बनवलेले. अर्थात हे माझ्याकडनंच घ्या असं काही नाही आहे, हे जगाच्या पाठीवर कुठेही मिळतात. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःच्या हाताने पण बनवू शकतात, कुठेही मिळतात, परंतु त्या घेताना तुम्ही जेन्युन घ्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. प्लॅस्टिकचे रुद्राक्ष चायनाचे मिळतात, हल्ली खायचा तांदूळ पण प्लॅस्टिकचा आलाय, तर तो ऑथेंटिक असावा, किंवा हे सुद्धा प्लॅस्टिकचे असतात.
बरोबर, हो. नाही, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सर, बाकी खरं खोटंच्या पलीकडे लोक खूप पैसे मोजून विकत घेऊन खोटी गोष्ट आली तर ते त्याचा अर्थही तुम्हाला लाभणारही नाही ना तसं.
हां, बरोबर आहे, बरोबर. आणि त्याचा फरक पडला नाही की मग अरे यात काही तथ्य नाही.
हं.
मुळामध्ये तुम्ही ओरिजिनल घेतलंच नाही तर कसा त्याच्यात फरक पडला, असं आहे.
बरोबर, बरोबर.
कधी तुम्ही आला आनंदी वास्तूच्या ऑफिसला तर विमाननगर आहे, त्या ठिकाणी ज्ञाती एम्प्रेस बी बिल्डिंगमध्ये 504 क्रमांकाच्या ऑफिसमध्ये आपण जरूर या गोष्टी बघायला या.
आणि या गोष्टी ऑनलाईन सुद्धा मिळतात आपल्याला.
हां, ऑनलाईनसुद्धा आपल्याकडे मिळतील.
आनंदी वास्तूच्या तुम्हाला वेबसाईटवरती पण गोष्टी मिळतील तुम्हाला. या गोष्टी मी स्वतः वापरल्यात, तुम्ही नक्की आवर्जून बघू शकता आणि घेऊ शकता.